मोठी बातमी, चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पोहोचले आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अकरा हजार कोटी रिलीज करायला मान्यता देण्यात आली. हे पैसे बजेटमधील नसल्याने विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली. हे पैसे पंधरा दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचवण्याचे आदेश दिले आहेत, असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले. जशा याद्या येतील तशी मान्यता द्यायची असा आम्ही निर्णय घेतला. पुढच्या पंधरा ते वीस दिवसात शेतकऱ्याच्या खात्यात हे पैसे जमा होतील. नव्वद टक्के शेतकरी पंधरा ते वीस दिवसात कव्हर करण्याचा प्रयत्न करू. निधीची कमतरता उरलेली नाही. प्रोसेस आहे. दोन वेळा याद्या व्हॅलिडेट कराव्या लागतात. जसा पात्र सुटू नये तसंच अपात्र व्यक्तीच्या खात्यात पैसे जा. तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या सुधारित रेल्वे आराखड्याला मान्यता दिली आहे. बत्तीसशे पंच्याण्णव कोटी रुपयाच्या आराखड्याला मंजुरी मिळाली. यात पन्नास टक्के पैसा राज्य सरकार आणि पन्नास टक्के केंद्र सरकार भरणार आहे, असं Devendra Fadnavis यांनी सांगितलं. वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूटची कोणतीही चौकशी राज्य सरकारने सुरू केलेली नाही हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. आदित्य ठाकरेंनी मी महाराष्ट्राचा पप्पू आहे असं प्रदर्शन करू नये. मी त्यांना महाराष्ट्र पप्पू म्हणणार नाही. राहुल गांधी जशी मोठी स्क्रीन लावतात, येरझाऱ्या घालतात, खोदा पहाड चुहा भी नहीं निकला असं असतं. काल आदित्य ठाकरेंनी सुद्धा हेच केलं. त्यांची उत्तर निवडणूक आयोगाने दिलेली आहेत. आदित्य ठाकरेंकडून माझी एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी राहुल गांधी बनू नये, असं Devendra Fadnavis म्हणाले.